विधानसभा निवडणूक अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. अशातच लोकसभा निवडणुकीत महायुतीसोबत असलेले राज्यातील अनेक नेते विधानसभा निवडणुकीत उमेदवारी मिळवण्यासाठी महाविकास आघाडीचा रस्ता धरू शकतात. यामध्ये अकलूजचे रणजित सिंग मोहिते पाटील, पंढरपूरचे प्रशांत परिचारक, इंदापूरचे हर्षवर्धन पाटील, पुण्यातील बापू पठारे, भुईंजचे मदन भोसले आणि कागलचे समरजित घाटगे या बड्या नेत्यांचा समावेश आहे. गेल्या 2.5 वर्षांपूर्वी भाजपने एकनाथ शिंदेसोबत सरकार स्थापन केलं. त्यानंतर भाजपने लोकसभा निवडणुकांमध्ये फायदा होईल या अपेक्षेने अजित पवारांच्या राष्ट्रवादीला देखील महायुतीत सामील करून घेतलं. पण त्यावेळी चित्र काहीसं वेगळं झालं. पण आता विधानसभा निवडणुकीत उमेदवारी मिळवण्यासाठी महायुतीतील अनेक दिग्गज नेते पुन्हा महाविकास आघाडीकडे परतण्याच्या तयारीत आहेत. तर ते नेमके कोणते नेते आहेत हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. यामध्ये भाजपचे विधान परिषदेचे आमदार रणजित सिंग मोहिते पाटील हे माढा विधानसभा मतदारसंघातून तुतारीकडून निवडणूक लढवू शकतात, कारण त्यांचे चुलत बंधू धैर्यशील मोहिते पाटील यांच्या लोकसभेच्या प्रचाराची पडद्याआडून धुरा सांभाळलेले रणजित सिंग आता उघडपणे भाजपला सोडचिठ्ठी देऊ शकतात. तसेच त्यानंतर माढा विधानसभा मतदारसंघातील विद्यमान आमदार बबनदादा शिंदे हे सध्या अजित पवारांच्या पक्षात असले तरी गेल्या काही दिवसांपासून ते देखील सातत्यानं शरद पवारांच्या भेटी घेत असून स्वतःच्या मुलाला तुतारी चिन्हाकडून लढवण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. याशिवाय पंढरपूरचे प्रशांत परिचारक विधान परिषदेचे आमदार म्हणून गेली 6 वर्ष भाजपसोबत होते. पण येत्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे आमदार समाधान आवताडे त्यांच्या विरोधात निवडणूक लढवण्यासाठी ते हातात तुतारी घेऊ शकतात. तर शेजारच्या सांगोला विधानसभा मतदारसंघातून एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे विद्यमान आमदार असलेल्या शहाजी बापू पाटील यांची उमेदवारी महायुतीकडून पक्की मानली जात आहे. कारण ऐन लोकसभा निवडणुकीआधी भाजपमध्ये गेलेले अभिजित पाटील पुन्हा शरद पवारांकडे परतून हातात तुतारी घेऊ शकतात. त्याचबरोबर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष असलेले दीपक साळुंके हे देखील सांगोल्यातून लढण्यासाठी तुतारी हातात घेण्यासाठी प्रयत्नशील आहेत. तसेच सातारा जिल्ह्यातील वाई खंडाळ्याचे भाजपचे माजी आमदार मदन भोसले यांची त्यांच्या घरी जाऊन जयंत पाटलांनी भेट घेतली आहे. त्यामुळे ते देखील मकरंद पाटलांच्या विरोधात विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी हातात तुतारी घेऊ शकतात. तसेच फलटणचे रामराजे नाईक निंबाळकर आणि त्यांच्या पाठिंब्यावर निवडून आलेले आमदार दीपक चव्हाण हे नावापुरतेच महायुतीसोबत असल्यानं ते देखील तुतारी चिन्हावर निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुणे जिल्ह्यातील इंदापूरमधून अजित पवारांच्या पक्षाचे विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे यांची उमेदवारी नक्की मानली जात असल्यानं गेली काही वर्ष भाजपसोबत असलेले हर्षवर्धन पाटील देखील वेगळी वाट धरण्याच्या तयारीत आहेत. मात्र यावेळी त्यांच्यासमोर हातात तुतारी घेणं किंवा अपक्ष निवडणूक लढवणं असे दोन पर्याय त्यांच्यासाठी खुले असणार आहेत. याशिवाय पुण्यातील वडगाव शेरी मतदारसंघाचे माजी आमदार आणि गेली काही वर्ष भाजपसोबत असलेल्या बापू पठारे यांची जयंत पाटलांनी काही दिवसांपूर्वी घरी जाऊन भेट घेतली आहे. त्यामुळे अजित पवारांच्या पक्षाचे विद्यमान आमदार सुनील टिंगरे यांच्या विरुद्ध बापू पठारे यांची उमेदवारी नक्की मानली जात आहे.
तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील कागलमधून समरजित घाटगेंनी भाजपची साथ सोडत तुतारी हातात घेण्याचा निर्णय घेतल्यानंतर कोल्हापूरचे भाजप जिल्हाध्यक्ष राहुल देसाई हे काँग्रेसमध्ये परतण्याच्या तयारीत आहेत. कारण राधानगरी भुदरगड विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळावी यासाठी राहुल देसाईंनी नुकताच भाजपच्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा देखील दिला आहे. मात्र आता लवकरच होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत राज्यात अनेक उलथापालथी होण्याची शक्यता दिसत आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच माहितीविषयक व्हिडिओसाठी Spreaditला सबस्क्राईब करा.